शिवसेनेची स्थापना 19 जून 1966 साली झाली. 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून शिवसेनेची वाटचाल सुरू आहे. गेले 5.5 दशकामध्ये शिवसेनेने प्रादेशिक पक्ष म्हणून राजकारणात ठसा उमटवला आहे. गेल्या काही वर्षापासून राज्यात शिवसेनेकडे मुख्यमंत्रीपद असल्यामुळे शिवसेनेला एक वेगळे स्थान निर्माण झाले आहे. शिवसेनेचा 58वा वर्धापन दिन सर्वत्र मोठ्या उत्साहाने साजरा केला जात आहे. शिवसेनेचा वर्धापन दिनानिमित्त आज पंढरपूर येथे शिवसेना युवा सेनेच्या वतीने विविध कार्यक्रमाने वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेनेचा वर्धापन दिनानिमित्त शुक्रवारी पंढरपूर येथील श्रीरामकृष्ण हरी वृद्धाश्रम येथील वृद्धांना मिष्टान्न भोजन व अल्पहार देण्यात आला. यावेळी शिवसेना शहर संघटक वैभव फसलकर, युवा सेना जिल्हा उपप्रमुख साईनाथ बडवे, युवा सेना शहर संघटक सनी असंगे, तसेच युवा सेना शहर उपप्रमुख गणेश चव्हाण, युवा सेना शहर उपप्रमुख आनंद शिंदे, आकाश चौगुले, शब्बास शेख यांच्यासह अनेक शिवसैनिक उपस्थित होते. तर पाहूया काय म्हणाले ते.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, वंदनीय आनंदरावजी दिघे व महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे व लोकप्रिय खासदार श्रीकांतजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पंढरपूर युवा सेना शिवसेनाच्या वतीने शिवसेनेच्या 58व्या वर्धापन दिनानिमित्त वृद्धाश्रमात खाऊ वाटप करण्यात आले आहे. भविष्यात शिवसेनेची प्रगती हो आणि शिवसेनेला नवीन शक्ती मिळावी यासाठी कार्यक्रम घेत आहोत.